CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अरोली येथे समाधान शिबिराचे आयोजन. गोरगरिबांच्या व तळागाळातील लोकांची कामे शासकीय कार्यालयामध्ये अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत. त्याच्यासाठी महाराजस्व अभियानांतर्गत आयोजित विस्तारित समाधान योजना शिबिर हे वरदान ठरत आहे. समाजाची आणि सर्वसामान्य माणसाची सेवा हीच ईश्वर सेवा समजून प्रत्येक अधिकाऱ्यांनी काम करावे व लोकांना दिलासा द्यावा, असे आवाहन राज्याचे मंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी केले. अरोली येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोरील आवारात आयोजित महाराजस्व अभियानात आमदार जयस्वाल बोलत होते. यावेळी तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर, नायब तहसीलदार योगिता दराडे, ग्राम महसूल अधिकारी दुर्गा लांजेवार, सौ रोशनी प्रशांत भुरे, सरपंच आरोली भगवान बावनकुळे, प्रशांत बाळासाहेब भुरे व ग्रामपंचायत सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. पुढे बोलताना राज्यमंत्री जयस्वाल म्हणाले, समाधान शिबिराच्या माध्यमातून सर्व विभागाचा समन्वय होत असल्याने सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याची संधी प्राप्त झाली आहे. जोपर्यंत शेतकरी, शेतमजूर यांचे समाधान होत नाही, तोपर्यंत गावाचा, राज्याचा व देशाचा विकास होणार नाही. लोकांना छोट्या कामासाठी जिल्हा स्तरावर किंवा तहसील स्तरावर हेलपाटे घ्यावे लागू नये म्हणून शासनाने लोकांपर्यंत पोहोचण्याची आणि लोकांशी संवाद साधण्याची उत्तम संधी या शिबिरामार्फत उपलब्ध करून दिली आहे. सर्व विभागांनी एकत्र येऊन जनतेच्या समस्यांवर तोडगा काढला पाहिजे, लोकांपर्यंत शासन पोहोचले पाहिजे, अशा पद्धतीने काम करावे, असेही ते म्हणाले. CT India News प्रतिनिधी राहुल पानतावणे.
काम होईपर्यंत येथे थांबू. जरी शिबिराचा वेळ 4 वाजताचा असेल तरी आम्ही 5:30 वाजेपर्यंत तुमच्या शेवटच्या व्यक्तीचं काम होईपर्यंत येथे थांबू. त्यामुळे कोणीही चिंता करायची नाही. सर्वांचं काम संपल्यानंतरच आमची टीम येथून निघेल. तरी सर्वांनी जे काही सहकार्य केलं, यामध्ये सरपंच महोदय असतील, त्यानंतर सर्व ग्रामपंचायत बॉडी असेल, आमचं सगळं प्रशासन असेल, या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय काय सुविधा उपलब्ध करून देतात?
नाही, आता समाधान शिबिर सुरू आहे. गरीब माणसाला तहसील कार्यालयात किंवा विविध शासकीय कार्यालयात जाऊन त्यांच्या त्रास होऊ नये म्हणून सरकारच्या सर्व योजना आपण पहिले शासन आपल्या दारीमध्ये तालुका लेवलपर्यंत नेली होती आणि खूप मोठ्या प्रमाणात लाभ दिला होता. आता समाधान शिबिरच्या माध्यमातून मग प्रमुख प्रमुख ग्रामपंचायतमध्ये सरकारच्या सर्व योजना आणि लोकांचे जे राशन कार्डचे काम आहे, कुठल्या ग्रामविकास विभागाचे काम आहे, कृषी विभागाचे काम आहे, संजय गांधीचे काम आहे, हे सर्व गाव पातळीवर झाले पाहिजे. यासाठी वेगवेगळ्या भागामध्ये अशा पद्धतीचं शिबिरचं आयोजन करत आहोत आणि त्यातून लोकांचा त्रास दूर होत आहे.
घरकुल लाभार्थ्यांसाठी काय काय सुविधा उपलब्ध करून?
घरकुल लाभार्थ्यांना आता आपण मोठ्या प्रमाणामध्ये पुऱ्या महाराष्ट्रात रेती उपलब्ध करून दिलेली आहे मोफत. मौदा तालुक्यात देखील 5000 ब्रास या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे आणि त्यामुळे सामान्य माणसाला जे छळ होतं तो थांबलेला आहे. त्याशिवाय व्यक्तिगत कामासाठी देखील 660 रुपयामध्ये प्रत्येक तहसीलमधून रेती उपलब्ध होता. सोबत ग्रामपंचायतच्या विविध विकास कामासाठी देखील रेतीची उपलब्धता होत आहे.
आरोलीतून प्रशांतजी भुरे यांच्या म्हणजे प्रयत्नांना यश कसे काय मिळाले आपल्या माध्यमातून?
आता मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत मी शब्द दिला होता, दरवर्षी आम्ही करोडो रुपयाचा निधी देऊन अरोली गावाला एकदम सुंदर आणि स्वच्छ करण्याचा प्रयत्न आपला सुरू आहे.